सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तर आज आहे पौष पौर्णिमा, जिला आपण शाकंभरी पौर्णिमा देखील म्हणतो. तर मी तुम्हाला पौष पौर्णिमा आणि शाकंभरी पौर्णिमेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा, माता कुलदेवीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. हिंदू परंपरा आणि संस्कृतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे पौष पौर्णिमा, जिला शाकंभरी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हा सण भगवान विष्णू आणि देवी शाकंभरी यांना समर्पित आहे. भारतातील काही भागात या दिवशी सूर्यदेवाचीही पूजा केली जाते. पौष पौर्णिमा ही नववर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे त्याचे महत्त्व पुराणांमध्ये विशेष सांगितले आहे. या दिवशी हिंदू घरांमध्ये भगवान सत्यनारायणाची कथा व पूजा केली जाते. पौराणिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी त्रिवेणी संगमात स्नान केल्यास विशेष पुण्य मिळतं असं मानलं जातं. त्याचबरोबर प्रयागराज, कुरुक्षेत्र, हरिद्वार, काशी, नाशिक आणि उज्जैन यांसारख्या पवित्र तीर्थस्थळी जाऊन गंगा स्नान केल्यास मोक्षाचे द्वार खुले होते असे सांगितले जाते. पण सर्वांनाच गंगेत स्नान करणे शक्य नसते. अशा वेळी घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यासही पुण्य लाभते असे मानले जाते. पौष महिन्यात पूजा केल्यास भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. पौष पौर्णिमेला स्नान व दान केल्याने व्यक्तीला पुण्यप्राप्ती होते. पौष पौर्णिमा ही 2 जानेवारीला सायंकाळी 6:53 सुरू होत असून ही पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 3 जानेवारीला दुपारी 3:32 ही तिथी समाप्त होत आहे. तर आता मी तुम्हाला पौष पौर्णिमेची कथा सांगणार आहे. ही कथा श्रीकृष्णाने यशोदा मातेला सांगितली होती. ही कथा संततीसाठी, दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी यावी यासाठी देखील ही कथा ऐकली जाते. पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. मिळालेल्या दानावर तो आपले जीवन व्यतीत करायचा. ब्राह्मण आणि त्याची पत्नी हे खूप खुश होते, पण त्यांना एकच चिंता होती, तर ते म्हणजे त्यांना मूलबाळ होत नव्हते. एके दिवशी त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी शहरात गेली, परंतु सर्वांनी तिला वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला.
त्यांना कोणीही भिक्षा दिली नाही. त्यानंतर कोणीतरी त्या ब्राह्मणाच्या पत्नीला 16 दिवस कालिका देवीची पूजा करण्यास सांगितले. त्यानुसार त्या ब्राह्मण जोडप्याने सांगितल्याप्रमाणे पूजाविधी केली. त्यांच्या पूजेने प्रसन्न होऊन 16व्या दिवशी कालिका देवी प्रकट झाली आणि देवीने त्या ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि तिला तिच्या क्षमतेनुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावायला सांगितला. 32 पौर्णिमा हे दिवे लावण्यास सांगितले. तसेच 32 पौर्णिमेचं व्रत करण्यास देखील सांगितले. आता यानंतर देवीने सांगितल्यानुसार ब्राह्मणाने झाडावरून आंब्याचे फळं तोडून आपल्या पत्नीला पूजेसाठी दिले. त्याच्या पत्नीने पूजा केली आणि परिणामी ती काही दिवसानंतरच गर्भवती झाली. त्यानंतर देवी कालिकाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ती ब्राह्मण पत्नी दिवा लावत असे. देवी कालिकेच्या रूपेने त्या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव देवदास ठेवण्यात आले. देवदास मोठा झाल्यावर काशीला त्याच्या मामाकडे शिकायला गेला आणि कालांतराने त्याची फसवणूक होत त्याचा विवाह लावून देण्यात आला. देवदास हा अल्पवयीन असताना त्याचे फसवून लग्न केले गेले. काही काळानंतर काळ त्याचा जीव घेण्यासाठी आला. पण ब्राह्मण जोडप्याने पौर्णिमेच्या दिवशी उपवास केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने काळ त्याचे काहीही नुकसान करू शकला नाही. या कथेनुसार पौर्णिमेच्या दिवशी मनोभावे व्रत केल्यास मनुष्याला सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून सूर्योदयापूर्वी स्नान करावे. गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करा. अंघोळीनंतर ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर लक्ष्मीनारायणाची पूजा करा. देवाला हळदी कुंकू, रोळी, फुले, पंचगव्य, सुपारी, दुर्वा इत्यादी वस्तू अर्पण करा. शेवटी आरती आणि प्रार्थना. दिवसभरात शक्य तितके दान करा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य जरूर अर्पण करावे. आता आपण पौष पौर्णिमेची शाकंभरी देवीची कथा ही जाणून घेणार आहोत. पौष पौर्णिमा ही शाकंभरी देवीच्या अवताराची कथा सांगते. ही कथा मानवी जीवनाचा खरा अर्थ उलगडून दाखवते. प्राचीन काळची कथा आहे. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करत होता. त्याचे नाव दुर्गमासूर. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. मोठा धूर्त आणि कावेबाज होता. दुर्गमासूर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करत असे. देवांचे जीवन वैभवात सुखात असे. मानव श्रद्धेने जगत होते, समाधानात राहत होते. ऋषीमुनींचे सामर्थ्य श्रेष्ठ अध्ययनात आणि मंत्रशक्तीत होते. हे सारे दुर्गमासूर सूक्ष्मरित्या पाहत असे आणि अत्यंतिक द्वेषबुद्धीने मुठी वळून वळून त्यांच्या नाशाचा विचार करी. पण या सर्वांचा नाश नेमका कशात आहे हे त्याला समजत नसे.
अखेर एक दिवस उजाडला. विनाशकारी अज्ञात शक्तीने दुर्गमासूरला प्रेरणा दिली. शत्रूचे बळ कशात आहे ते ओळखावे, त्या बळापासून शत्रूला दूर खेचावे. शत्रू निर्बळ आणि हतबल झाला की त्याची हत्या करावी, विजय मिळवावा. दुर्गमासुराने त्या दुष्टनीतीचा अवलंब करण्याचे ठरवले. दुर्गमासूर हिमालयावर गेला. ब्रह्मदेवाच्या प्रसन्नतेसाठी तीव्र तप करू लागला. त्याच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, असुरा, मी प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्याच हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवांचा एकच शब्द तथास्तु. पण या एका शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, शक्ती संपली, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभाहीन झाले, शक्तिहीन झाले, हतबल झाले. वरदानामुळे शक्ती संपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. सर्वांना हकलून लावले. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. अत्याचारांना ऊत आला. दुर्गमासूर उन्मत्त बेफाम बनला. मानवांच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव स्वतःला कसे बसे वाचवीत अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत शिरले. तेथे लपून बसले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते. इकडे गुहेच्या जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सामर्थ्यहीन, ज्ञानहीन, तेजोहीन झालेल्या सर्व देव मानवांनी, ऋषींनी श्रद्धेची कास धरली. एक वेळ बाहूतील शक्ती नष्ट होते, एक वेळ बुद्धीचे सामर्थ्य नष्ट होते, पण मनामध्ये खोलवर रुजलेली श्रद्धा कधीतरी नष्ट होणे शक्य आहे का? नाही. ही निमालेली श्रद्धा या अंधारी गुहेत जागी झाली. काळ्या अंधारात प्रकाश किरण यावा तसे झाले. सर्व देव, मानव आणि ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवीची उपासना चालू झाली. गुहेतील भयानकता श्रद्धेमुळे आणि उपासनेमुळे संपली. तेथे निर्माण झाली मंदिराची मंगलता. श्रद्धेमुळे मोठा आधार निर्माण झाला. एक नव्या ओजाचा, तेजाचा, सामर्थ्याचा प्रत्यय सर्वांना आला. उपासनेला सफलता आली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली.
कशी प्रकट झाली, कसे रूप होते तिचे. आगळे वेगळे आणि भव्य सृष्टीमधील उंच उंच पर्वत डोंगर, हिरवीगार झाडे झुडपे, नाना रंगी फुले पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली. रूप विविध रंगी पण तेजस्वी, जिकडे पहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले. देवीच्या 100 नेत्रांमधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षावामुळे सर्वजण उल्हासित झाले. नवा जोम आला, नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले, सर्वांना तृप्त केले. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण होत होते. देवीने आपले शस्त्रे अस्त्रे बाहेर काढली आणि तिने दुर्गमासुराला युद्धासाठी आव्हान दिले. दुर्गमासूर आपल्या सैन्यासह लढू लागला, पण देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही. राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व ज्ञान मंत्रसामर्थ्यासह देवांकडे, ऋषी मुनींकडे आणि मानवांकडे परत आले. देवी त्यांना म्हणाले, हे श्रेष्ठ ज्ञान आहे, हीच माझी वाणी आहे, ही माझी मंत्रशक्ती आहे, हेच माझे एक स्वरूप आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा, हीच माझी खरी उपासना आहे. तुमचे कल्याण हो. एवढे बोलून देवी अंतर्धान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी होती. तिने सर्वांचे रक्षण केले, पालन पोषण केले, खऱ्या आराधनेचा मंत्र दिला आणि जीवनातील श्रेष्ठ मूल्याचा संदेश दिला. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी देवी गडावर शाकंभरी उत्सवाचे आयोजन करण्यात येते. 3 दिवसांच्या श्री लक्ष्मीनारायण महायागाच्या कालावधीत दररोज मुख्य 2 सत्रामध्ये महायज्ञ व होम हवन, धार्मिक विधी आदी धार्मिक कार्यक्रम होतात. श्री सप्तशृंगी निवासनी देवी ही सह्याद्रीच्या 7 डोंगरांच्या कुशीत वसलेली असून ते 7 डोंगर म्हणजे मधु, कैटभ, शुंभ, निशुंभ, चंड व महिषासूर असून या राक्षसांचा विनाश करून श्री भगवतीने सृष्टीतील सर्व चराचरांना अभय वरद प्रदान केले. या 7 राक्षसांचे अस्तित्व सृष्टीतील प्रत्येक मनुष्याच्या अंतरात असावे. त्यात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर व अहंकार आदींचा समावेश होतो. आपल्यातील या 7 राक्षसांवर विजय मिळवता येत नाही तोपर्यंत भगवतीचे चैतन्य दर्शन आपणास होणार नाही. देवी भागवत ग्रंथामध्ये शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला या परिस्थितीवर करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य शाकभाज्या उत्पन्न केल्या.
त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या. प्रजेच्या रक्षणासाठी धान्य निर्माण करणाऱ्या श्री शाकंभरी देवीच्या प्रित्यर्थ पौष मासातील पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. पौर्णिमेला देवीच्या नैवेद्यास कमीत कमी 60 आणि जास्तीत जास्त 108 भाज्या असतात. भारतात सर्वत्र शाकंभरी पौर्णिमेचा कुळाचार केला जातो. या दिवशी श्री क्षेत्र माहूर येथे रेणुका देवीची थाटात रथयात्रा काढतात. आपले सण आणि उत्सव साजरे करण्यामागे काही आरोग्यदायी संकेत देखील असतात. हिवाळ्यात मुबलक भाज्या येतात. सणाच्या निमित्ताने या भाज्यांचा आस्वाद घ्यावा याकरता देखील हा उद्देश आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.